नाही असं अजित पवारांच्याकडे जाऊ देत कुठे जाऊ देत मूळ विषय असा आहे की बाबा शिद्दीकीच्या संदर्भात गेल्यात पंधरा वीस दिवसापासून सातत्यानं वावड्या होत्या आता एवढंच आहे कोण कौन, कोणाला जायला बंधन थोडी आहे पण एक अनेक वर्ष ज्यांनी मंत्रीपद राज्यमंत्रीपद अनेक वेळा आमदार सिनियर काँग्रेस त्याला जो मान सन्मान आयडेंटिटी मिळाली ती काँग्रेसमुळे मिळाली आणि एक धर्मनिरपेक्ष पक्षामध्ये राहणारा माणूस धर्मांध पक्षामध्ये जातो आहे ज्याला जोड ती धर्मांधची अजित पवार म्हणजे काय स्वतःची पक्ष जरी असला तरी भाजपाच्या इशाऱ्यावर चालणारे बाऊलेच आहेत म्हणजे त्यांची डोर यांच्या हातातच आहे हे तेवढंच आहे की कठपुतलींची डोर जशी असते कठपुतली उभं राहायचं आणि मागून त्याला ऑपरेट करायचं हे अशीच पद्धत आहे यांची सगळ्यांची आहे ते शिंदे असू देत की मग मग अजित पवार असू देत हे सगळे रडारवरची लोक आहेत आणि यांच्याबरोबर जाऊन यांना जर वाटत असेल की आम्ही आता आणि दुसरी गोष्ट की ज्यांच्या ज्यांच्या मागे सेंट्रल एजन्सीचा ससेमिरा होता चौकशा होत्या नोटिसा आलेल्या होत्या ते कारवाईच्या कक्षेत होते अशी सगळी मंडळी स्वतःला वाचवण्यासाठी विचारधारा सोडून पक्ष सोडून जात आहेत त्यामुळे यांच्याकडून फार अपेक्षा ठेवण्याची गरज नाही आणि कोण गेला म्हणजे काही पक्ष घेऊन जातो असं नाही विचारधारेला आयडिओलॉजीला फार मोठी त्याला इम्पॉर्टन्स असतं आणि माझ्या माहितीप्रमाणे ते जाऊन जनाधार कधीच गेला नाही अजित पवार गेलेत म्हणजे शरद पवारांच्याकडून जनाधार जातो आहे ता असं अजिबात होत नाही आणि शिंदेंनी जर शिवसेना फोडली म्हणून आजही जो उद्धव ठाकरेंच्या सभांना प्रतिसाद मिळतो आहे त्यातून लोकांच्या भावनाला ठेच पोचवणं आणि पक्ष फोडणं पक्ष फोडणाऱ्यांची गती तीच होणार आणि जे फुटले त्यांची पण गती ती वा तशीच होणार आणि येत्या दिवसामध्ये तुम्हाला ते दिसेल लोकांच्या मनातील सुप्त रोग सुप्त राग जो आहे आज ते भीतीमुळे बोलत नाही पण उद्या मतदान पेटीच्या दौ जाऊन मतदान कक्षात जातील त्यावेळेस मात्र तो राग ते काढल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यांची ज्यांची लायकी काय काय आहे ते मतदार दाखवल्याशिवाय राहणार नाही